श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझे भोग संपवण्यासाठी हा संदेश तुझ्यापुढे आला आहे. तू तुझ्या मनातील सर्वात मोठी इच्छा आता लवकरच पूर्ण होताना अनुभव घेणार आहेस, करणार आहेस. कारण लवकरच माझे अनुभव तुला प्राप्त होऊन तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. जर तुम्ही पुढील काही मिनिटे हा स्वामी संदेश ऐकत असाल तर तुमच्या भाग्याचे द्वार उघडल्या जाईल. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. देवाची अनंत ऊर्जा अगदी या क्षणाला सुद्धा तुम्हाला स्पर्श करत आहे, तेव्हाच हा संदेश तुम्ही ऐकत आहात. या संदेशातून तुम्ही पवित्र ऊर्जा प्राप्त करत आहात. ती तुमच्या संपूर्ण तुम्ही जिथे बसला आहात त्या वास्तूत पवित्रता आणणार आहे, तुमच्या मनात पवित्रता आणणार आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल, जर तुम्हाला तुमचे वास्तू तुम्ही ज्या ठिकाणी बसला आहात ती जागा पवित्र हवी असेल तर श्री स्वामी समर्थ कमेंट करा. स्वामी माऊलीची दिव्य परमशक्ती तुमच्याजवळ आसपास आहे याचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद आज स्वामी तुम्हाला देऊ इच्छितात. जर तुम्ही ते स्वीकार करत असाल तर होय म्हणा आणि ते स्वीकार करा. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. या संदेशाला टाळू नकोस, नाहीतर खूप काही गमावशील. जर तू हे ऐकण्यात यशस्वी ठरलास तर तुझ्या भाग्यात तो अद्भुत चमत्कार मी देत आहे, त्याला चुकवू नकोस. बाळा, येणारे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर हो. हे वगळण्याचा चुकूनही प्रयत्न करू नकोस, कारण हा धोका पत्करणे तुझ्यासाठी योग्य नाही. तेव्हा संपूर्ण संदेश आणि आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी मी तयार आहे असे टाईप कर. देव तुमची ऊर्जा कुठल्याही मार्गाने वाढवू शकतात. तुमच्यापर्यंत आशीर्वाद, चमत्कार येऊ शकतात. अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा तुम्ही ते चमत्कार अनुभव करणार आहात. त्यासाठी सज्ज व्हा. देव तुमची काळजी घेत आहे यावर विश्वास ठेवा. स्वामींचा हा दिव्य परमपवित्र संदेश जर तुम्ही ऐकत आहात तर स्वतःला भाग्यशाली माना. तुमच्या आयुष्यातून खूप काही कठीण काढून टाकणारा आणि तुमच्यासाठी तुम्हाला शुभ अनुभव देणारा हा संदेश तुम्हाला प्राप्त झाला आहे. तुम्ही भाग्यशाली देवाचे प्रिय बाळ आहात, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आला आहे. तुमची काळजी देव प्रत्येक क्षणाला घेत आहेत. देव तुमची चिंता, तुमची रोगराई, तुमचे संकट, तुमची काळजी सर्व काही जाळून टाकण्यासाठी आज या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहेत. तेव्हा अगदी पुढल्या क्षणाला तुम्ही निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, चिंतामुक्त राहा, कारण देव तुमच्यासाठी आशीर्वाद घेऊन आले आहेत. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश प्राप्त कराल त्यापासून, त्या क्षणापासून तुम्ही तुमच्यात अनुभूती कराल की तुम्ही एक दिव्य तेजस्वी आत्मा आहात. तुम्ही परमपवित्र आत्मा आहात. तुम्ही जे काही कर्म करत आहात ते देवाच्या मार्गावर करत आहात. देव जे काही मार्ग तुम्हाला दाखवतात त्यावर चालण्यासाठी तुम्ही तयार आहात. स्वतःवर आणि स्वतःच्या देवावर विश्वास ठेवा. तुम्ही जेव्हा देवाला प्रेमाने, श्रद्धेने, भक्तीने हाका मारता तेव्हा देव येतात तुमच्या ठिकाणी. तुम्हाला ते अनुभव आले असतील. ज्यांना कुणाला ते अनुभव आले असतील की स्वामींनी त्यांना अडचणीच्या वेळेस मदत केली आहे, कठीण काळात स्वामींचा आशीर्वाद त्यांनी प्राप्त करून त्यांचे जीवन सुखाने, आनंदाने भरलेले आहे. असे असेल तर होय म्हणून टाईप करा. श्री स्वामी समर्थ, माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, पुढील 5 मिनिटे तुझ्यासाठी अत्यंत मौल्यवान आणि तुला भाग्यवान बनवणार आहेत. जर तू या संदेशाला न टाळता, न वगळता ऐकत आहेस तर माझी निरंतर कृपादृष्टी तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. काळजीमुक्त राहा. येणारे सर्व काही त्रास संपवण्यात येत आहेत. मला माहीत आहे की तुम्ही त्या काळजीत आहात की आता पुढे तुम्हाला ते हवे आहे ते कोणत्या मार्गाने तुमच्यापर्यंत येईल. या काळजीत तुम्ही जास्त वेळ घालवत आहात. त्याऐवजी मी तुम्हाला सांगू इच्छितो की भगवंताचे नामस्मरण करा. तुमच्या मनातील उद्विग्नता नष्ट केल्या जाईल.
देव म्हणतात, बाळा, काळजीत राहणे आणि चिंता करत बसणे यात वेळ घालवू नको, कारण तुझा देव महान आहे. तुझा देव इतरांसारखा फसवणारा देव नाही. तुला हे माहीत असताना तू चिंता, त्रास नष्ट करणारे माझे आशीर्वाद प्राप्त करत आहेस, तेव्हा निशंक मनाने तू नामस्मरण कर आणि तुझ्या कार्यात अधिक मन लाव. तुझ्या कार्यात मन लावलेस तर तू जी काही वेगवान प्रगती पाहू इच्छितोस तीही तुला प्राप्त होईल. अगदी काही काळातच तुम्ही ते अनुभव कराल जे तुम्हाला हवे आहेत. देव म्हणतात, बाळा, तुम्ही आजपर्यंत ज्या गोष्टींसाठी तरसत होतास, ज्या गोष्टींची वाट पाहत होतास, त्याहीपेक्षा अमूल्य काहीतरी देण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. तुम्ही काळजीमुक्त असावे, तुम्ही वेदनारहित असावे असा मी तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात जे काही मागील काळात सहन केले आहे त्याच्या वेदना तुमच्या संपून जातील. ते दुःख तुमच्या मनातून नष्ट केल्या जाईल. देवाने तुमची निवड अधिक श्रीमंत होण्यासाठी केली आहे. तुमच्या जीवनातील आर्थिक समस्या आता हळूहळू लोप पावताना तुम्ही पाहणार आहात आणि त्या जागी तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करून तुमच्या आर्थिक समस्या सोडवल्या जाणार आहेत. आता तुम्ही आर्थिक दृष्टीने प्रबल आणि धनसंपन्न होणार आहात, कारण देवाचे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करत आहेत. त्यामुळे तुम्हाला आर्थिक समस्यांना आता इथून पुढे तोंड द्यावे लागणार नाही. तुमच्याजवळ अधिक पैसा येत असल्यामुळे तुम्हाला आता खूप काही काळजी करण्याची आवश्यकता उरणार नाही. हे आशीर्वाद स्वीकार करण्यास तयार असाल तर होय, श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. देवाची निरंतर कृपा या संपूर्ण ब्रह्मांडातल्या दिव्य बालकांवर होत असते आणि त्याचप्रमाणे तुम्ही देखील स्वामींचे एक दिव्य बालक आहात. देवाची कृपादृष्टी तुमच्यावर करण्यासाठी आज या संदेशाच्या माध्यमातून आले आहेत. तुम्ही ही ऊर्जा स्वीकार करावी. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी नष्ट करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणाला तुझ्यासाठी एक दिव्यद्वार उघडल्या जात आहे. त्या दिव्यद्वारातून येणारी ऊर्जा तू स्वीकार कर, कारण ती शुभ ऊर्जा आहे. ते स्वीकार करण्यास तयार असल्यास होय, मी ती ऊर्जा स्वीकार करतो असे टाईप करा. भगवंत तुमच्यासाठी असे मार्ग उघडून देत आहे ज्यामुळे तुम्ही तुमचे जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी तयार केल्या जात आहात. तुमच्या वेदना, दुःख हरण करणारा, तुम्हाला पवित्र करणारा आणि तुमच्या ऊर्जा वाढवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल तेव्हापासून तुम्ही तुमच्यात अद्भुत आनंदाची प्राप्ती करू शकाल. तुमच्या काही समस्या नष्ट होताना तुम्ही पाहाल. जे काही कार्य होत नव्हते ते देखील पूर्णत्वास जाऊ लागतील. तुमच्या वेदना, दुःख, काळजी आणि त्रास संपवण्यासाठी देवाचे आशीर्वाद पुरेसे आहेत. म्हणूनच देवाचे स्मरण करा, देवाचे चिंतन करा. नामस्मरण केल्याने तुमच्यात अधिक ऊर्जा प्रवाहित होऊ लागते. तेव्हा ती ऊर्जा या संपूर्ण ब्रह्मांडात आहे. तेव्हा तुम्ही जर ती आकर्षित करू इच्छित असाल तर आत्ताच स्वामींची ऊर्जा मला हवी आहे असे टाईप करा. हा संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे नुसतं योगायोग नाही, तर या संपूर्ण ब्रह्मांडाने तुम्हाला निवडले आहे, देवाने तुम्हाला निवडले आहे. म्हणूनच ही दिव्य ऊर्जा तुमच्यापर्यंत पाठवण्यात येत आहे. या दिव्य ऊर्जेला, या ब्रह्मांडाच्या ऊर्जेला, स्वामींच्या ऊर्जेला स्वीकार करण्यासाठी मी तत्पर आहे असे टाईप करा. जेव्हा तुम्ही ही ऊर्जा स्वीकारण्यास तत्पर असाल तेव्हा तुमच्यात खूप काही शुभ परिवर्तन घडू लागेल. तुमचे कुटुंब सुखाच्या आनंदाच्या क्षणांना अनुभव करणार आहे. तुमची इच्छा, अपेक्षा लवकरच पूर्ण करण्यात येणार आहे. तुम्ही जर हे ऐकत असाल तर तुम्ही स्वामींचे प्रिय भाग्यशाली बाळ आहात हे विसरू नका. तुम्ही जे काही करत आहात, जी काही सेवा करत आहात, जे काही नामस्मरण करत आहात ते ईश्वरापर्यंत, परमेश्वरापर्यंत पोहोचवल्या जात आहे. तेव्हा तुमच्या वेदना, दुःख हरण करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत लवकरच येत आहेत. स्वामींची शक्ती दिव्य, परमपवित्र आणि मंगल आहे. तेव्हा ते सर्व काही आशीर्वाद स्वीकारण्यासाठी स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. या संदेशाला लाईक करायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद देवोत हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.